नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांमध्ये जितका नवनवीन फॅशन ट्रेंड बघायला मिळत आहे, तितकाच ब्लाऊजचा देखील फॅशन ट्रेंड बदलताना दिसून येत आहे. साडीप्रमाणेच ब्लाऊज शिवून घेताना देखील आपण ब्लाऊजचा नवीन फॅशन ट्रेंड जाणून घेत असतो, कारण साडीचा बराचसा लुक हा आपल्या ब्लाऊजवर अवलंबून असतो. जर आपली साडी ही लेटेस्ट आणि ट्रेंडी पॅटर्नची असेल, पण त्यावरचा ब्लाऊज हा इतका खास नसेल, तर आपल्या आवडत्या अशा नवीन साडीमध्ये देखील आपल्याला हवा तसा लुक मिळत नाही. तर सध्या ब्लाऊजचे कोणते पॅटर्न हे आउट ऑफ ट्रेंड म्हणजे सध्या फॅशनमध्ये नाही, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिवून घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सध्या अशा प्रकारचे ब्लाऊजच्या स्लीव्जवर म्हणजेच ब्लाऊजच्या बाह्यांवर कटवर्क असलेले ब्लाऊज सध्या आउट ऑफ ट्रेंड झाले आहे. ब्लाऊजच्या स्लीव्जवर अशा आकाराचे किंवा अशा प्रकारचे कट असलेल्या स्लीव्हची फॅशन आता जुनी झाली आहे. म्हणून जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिवून घेणार असाल तर या पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घेणे टाळावे. नंबर दोन आहे डोरी ब्लाऊज. जर तुम्ही डोरी स्टाईलचा ब्लाऊज शिवून घेणार असाल तर अशा जुन्या स्टाईलमध्ये शिवून न घेता अशा प्रकारच्या लेटेस्ट किंवा ट्रेंडी पॅटर्नमध्ये हा डोरी ब्लाऊज शिवून घ्या, कारण बऱ्याच जणी या ब्लाऊजचे शोल्डर खाली निसटू नये म्हणून डोरी स्टाईलचा ब्लाऊज शिवून घेतात, पण तो ब्लाऊज अशा प्रकारच्या जुन्या स्टाईलमध्ये शिवून न घेता अशा प्रकारच्या एखाद्या ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नमध्ये शिवून घ्या. म्हणून जर तुम्ही सध्या नवीन ब्लाऊज शिवून घेणार असाल तर हे दोन पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घेणे शक्यतो टाळावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन फॅशन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.